तर मित्रांनो, आपल्याला माहित आहे की नुकतीच म्हाडाच्या पुणे मंडळाकडून जवळजवळ सहा हजार एकशे अडुसष्ट घरांसाठी सोडत जाहीर झालेली आहे आणि पुण्यातील वेगवेगळ्या ठिकाणी ही लॉटरी जाहीर झालेली आहे, ही घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. परंतु आजच्या भागामध्ये आपण नेमका या पुणे लॉटरीमध्ये कोणत्या कोणत्या ठिकाणी, म्हणजे फुरसुंगी असेल, हडपसर असेल किंवा धानोरी असेल, अशा कोणत्या कोणत्या ठिकाणी एकूण किती घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत, त्यापैकी वन बी एच केची किती घरे आहेत आणि टू बी एच केची किती घरे आहेत, ही संपूर्ण माहिती आज आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. आता मित्रांनो, जी काही पुण्याची लॉटरी आली त्याच्यामध्ये आपण पाहिलेलं की वेगवेगळ्या उत्पन्न गटासाठी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या योजनेमध्ये ही घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आता यामध्ये आपल्याला माहिती आहे की प्रथम प्रथम येणाऱ्या प्रथम प्राधान्यासाठी एक हजार सहाशे त्र्याऐंशी घरे आहेत. पी एम ए वाय अर्थातच प्रधानमंत्री आवास योजनेसाठी दोनशे नव्याण्णव घरे आहेत. पंधरा टक्के सामाजिक योजने योजनेअंतर्गत आठशे चौसष्ट घरे आहेत. वीस टक्के सर्वसमावेशक योजनेअंतर्गत सगळ्यात जास्त अर्थातच तीन हजार तीनशे बावीस घरे उपलब्ध आहेत. त्याच्यापैकी पुणे महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये एक हजार पाचशे अडतीस घरे आहेत. पी सी एम सी पिंपरी चिंचवड महापालिकेच्या हद्दीमध्ये एक हजार पाचशे चौतीस घरे आहेत. पी एम आर डी हद्दीमध्ये एक हजार एकशे चौदा घरे आहेत. अशी एकूण एक हजार सहाशे चौसष्ट घरे ही वेगवेगळ्या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. पण महत्त्वाचं म्हणजे पंधरा टक्के आणि वीस टक्के या दोन योजनेअंतर्गत चार हजार एकशे शहाऐंशी घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. तर यापैकी कोणत्या कोणत्या ठिकाणी घरे आहेत आणि ती वन बी एच के जी किती आहेत आणि टू बी एच के जी आहेत, ही संपूर्ण माहिती आपण पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला तर
तर मित्रांनो, आता पहा तुम्ही पुणे महानगरपालिकेच्या हद्दीतील एकूण एक हजार पाचशे अडतीस घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आणि आता फक्त आपण पुणे महानगरपालिकेच्या हद्दीतील घरांची माहिती पाहणार आहोत. पुढील भागात आपण पी सी एम सी महापालिकेच्या हद्दीतील घरांची माहिती पाहणार आहोत. आता सर्वप्रथम तुम्ही पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी वन बी एच केची नऊशे पस्तीस घरे या ठिकाणी उपलब्ध आहेत. टू बी एच केचे दोनशे सत्तावीस घरे आहेत. वन बी एच के आणि टू बी एच के म्हणजे काही काही ठिकाणी वन आणि टू बी एच केचे कॉमन नंबर्स दिलेले आहेत. आपण सांगू शकत नाही की वन बी एच के किती आहे, टू बी एच के किती आहेत. अशी एकूण वन आणि टू बी एच केची तीनशे तीस घरे आहेत. वन आर केचं एक घर आहे, दीड बी एच केचं सुद्धा एक घर आहे मित्रांनो, आणि one R K, one B H K आणि टू बी एच केचे मिक्स जाहीर दिलेले आहे. असे पंचेचाळीस घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. एकूण या लॉटरीमध्ये एक हजार पाचशे अडतीस घरे उपलब्ध आहेत. आता बालेवाडी या ठिकाणी वन बी एच केचे तीन घरे आहेत मित्रांनो, टू बी एच के एकशे अकरा घरे आणि एकूण एकशे चौदा घरे बालेवाडी या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. यानंतर मित्रांनो बाणेर या ठिकाणी वन बी एच केचे अडतीस घरे आहेत. बाणेर या ठिकाणी वन बी एच के आणि टू बी एच के अशी एकंदरीत चौऱ्याहत्तर घरे उपलब्ध आहेत. अशी एकूण एकशे बारा घरे बाणेर या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. यानंतर मित्रांनो बावधन या ठिकाणी वन बी एच केची पंधरा घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत.
यानंतर खराडी या ठिकाणी वन बी एच केची एक्कावन्न घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. यानंतर हडपसर या ठिकाणी वन बी एच केची अठ्ठावीस घरे, टू बी एच केची एकोणसाठ घरे अशी एकूण सत्याऐंशी घरे या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. पुढे पहा मित्रांनो, शेवाळेवाडी या ठिकाणी वन बी एच केची चारशे चोवीस घरे, खूप मोठी संख्या आहे मित्रांनो घरांची. शेवाळेवाडी या ठिकाणी चारशे चोवीस घरे वन बी एच केची उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. म्हणजे हा सर्वात जास्त आकडा आहे म्हणू शकतो आपण पि-, पुणे महानगरपालिका हद्दीतील घरांचा. मुंढवा या ठिकाणी टू बी एच केची चार घरे आहेत, वन बी एच के आणि टू बी एच के अशी मिळून तेवीस घरे आहेत आणि एकूण मुंढवा या ठिकाणी सत्तावीस घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. यानंतर कोंढवा या ठिकाणी वन बी एच केची चौऱ्याण्णव घरे, वन बी एच के आणि to be H K common आहेत मित्रांनो हे एकशे अठ्ठेचाळीस घरे अशी एकूण दोनशे बेचाळीस घरे ही कोंढवा या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. यानंतर मोहम्मदवाडी, मोहम्मदवाडी या ठिकाणी वन बी एच केची चौतीस घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. यानंतर मोहम्मदवाडी साईडकडेच फुरसुंगी या ठिकाणी वन बी एच केची एकोणचाळीस घरे या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. कारण फुरसुंगी आहे, कात्रज आहे, जे मोहम्मदवाडी आहे ते एका साईडला आहे मित्रांनो ते पुण्याच्या, म्हणून इथे सुद्धा घरे आहेत. सूस या ठिकाणी टू बी एच केची पाच घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. फक्त पाच घरे मित्रांनो सूस या ठिकाणी आणि हा एरिया सुद्धा बऱ्यापैकी चांगला एरिया आहे, तिथे आपण नक्कीच अर्ज करू शकता. यानंतर लोहगाव, लोहगाव सुद्धा अतिशय प्राईम लोकेशन आहे, म्हणजे खूप च-, बऱ्यापैकी चांगलं लोकेशन आहे. टू बी एच केची तीन घरे आहेत, वन आणि टू बी एच केची बत्तीस घरे आहेत. एकूण पस्तीस घरे या ठिकाणी, अ, उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत, जे लोहगाव या ठिकाणी आहे. आणि लोहगावचे वैशिष्ट्य तुम्हाला माहीत आहे की लोहगाव या ठिकाणी पुण्याचं जे काही विमानतळ आहे, विमानतळ हे लोहगाव याच नावे त्या ठिकाणी आहे, आपण पाहिलेलं असेल. यानंतर धानोरी, लोहगावच्या बाजूलाच तिथे त्याच एरियाकडे धानोरी या ठिकाणी वन बी एच केची एकशे चाळीस घरे आहेत. वन आर केचं फक्त एक घर आहे मित्रांनो धानोरी या ठिकाणी. अशी एकूण एकशे एक्केचाळीस घरे धानोरी या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. हा सुद्धा एरिया बऱ्यापैकी डेव्हलप आहे, बऱ्यापैकी चांगला एरिया आहे. यानंतर वारजे, वारजे या ठिकाणी सुद्धा वन बी एच केची अठ्ठावीस घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. लक्षात घ्या, वन बी एच के मित्रांनो वारजे या ठिकाणी, आणि म्हणून वारजे सुद्धा एरिया तुम्ही पाहू शकता, अ, बऱ्यापैकी, अ, चांगला एरिया आहे. हांडेवाडीबद्दल एवढं काही मला कल्पना नाही, पण वन बी एच केची बारा घरे या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. लवकर मी हांडेवाडी या ठिकाणी सुद्धा साईट व्हिजिट करण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार आहोत. यानंतर पुढील लोकेशन पहा, कात्रज. आता कात्रज आपल्याला माहिती आहे की कात्रज या ठिकाणी वन बी एच केची पंधरा घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. पुण्याच्या एका बाजूला मित्रांनो कात्रज, कात्रज सोलापूर साईडला जाताना आपण पाहू शकतो या ठिकाणी पंधरा घरे आहेत. यानंतर धायरी, धायरी या ठिकाणी टू बी एच केची नऊ घरे आहेत. One and two B H K म्हणजे वन बी एच के आणि टू बी एच के common जाहिरात आहे, त्याच्यात त्रेपन्न घरे उपलब्ध केलेली आहेत. आता त्रेपन्नपैकी किती वन बी एच के आहेत आणि किती टू बी एच के आहेत हे अद्यापही स्पष्ट झालेलं नाही आणि म्हणून one and two B H K असं आम्ही दाखवलेलं आहे. अशी एकूण धायरी या ठिकाणी बासष्ट घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत.
यानंतरचं लोकेशन पहा मित्रांनो, पाषाण. तर पाषाण या ठिकाणी टू बी एच केची वीस घरे आहेत मित्रांनो, म्हणजे बऱ्यापैकी जास्त घरे आहेत टू बी एच केची, तर वीस घरे पाषाण या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. याच्यानंतरचं पुढचं लोकेशन पाहू शकता आंबेगाव. आता आंबेगाव पाहिलेलं आपण की कात्रजकडे जाताना कात्रज घाटाच्या पूर्वी अगोदरच हे आंबेगाव ठिकाण आहे. या ठिकाणी वन बी एच केची अठरा अठरा घरे आहेत, टू बी एच केची सोळा घरे आहेत, अशी एकूण चौतीस घरे आंबेगाव या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत, जे पुणे सोल सातारा रोडवरती तुम्हाला आंबेगाव हे ठिकाण आहे. यानंतर बिबवेवाडी. आता बिबवेवाडी या ठिकाणी वन बी एच के आणि टू बी एच के अशी कॉमन घरे आहेत मित्रांनो, म्हणजे आपण स्पष्ट करू शकत नाही किती वन बी एच के किती टू बी एच के, पण कॉमन अशी पंचेचाळीस घरे या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत.
तर एकंदरीत आपल्याला आज म्हाडाच्या पुणे लॉटरीमध्ये उपलब्ध असलेल्या वन बी एच के आणि टू बी एच के घरांचा किंवा कोणत्या ठिकाणी कोणत्या ठिकाणी किती घरे आहेत याची संपूर्ण माहिती मिळाली असेल. पुढील भागात आपण नवीन विषयाला घेऊन लवकरच भेटणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.